मित्रांनो बघा, सीचा उच्चार हा कधी क होतो, कधी श होतो, तर कधी स होतो. ठीक आहे, ते लिस्ट आपण बघूया. आता पहिली जी लिस्ट आहे या लिस्टमध्ये ह्या सीचा उच्चार स असा झालेला आहे. बघा, glance, policy, wins, balance, seize आणि सिटीजन. ठीक आहे, याच्यात सीचा उच्चार काय झालेला आहे? स असा झालेला आहे. आता ह्या सीचा उच्चार क कसा झालेला आहे बघा आणि कुठे झालेला आहे? फ्रिक्शन, फ्रिक्शन, सीचा उच्चार काय झालेला आहे? क असं झालेला आहे. Friction, icon, pact, cable, car, coffin आणि कॉमिक. ठीक आहे, रिवाईज करू. Friction, icon, pact, cable, car, coffin आणि कॉमिक. ठीक आहे, नेक्स्ट बघा, सीचा उच्चार ह्या स्पेलिंगमध्ये काय झालेला आहे? इथे श असं झालेला आहे. सीचा उच्चार श असा झालेला आहे. स्पेशल, फेशियल, रेशियल, एशंट आणि बेनिफिशियल. ठीक आहे, thank you.